काळूबाई आली डोंगर सोडून ग जाईबाई, डोंगर सोडून सोडून गयान सोडून. महिनाची माझ्या गेली हळद फोडून ग जाईबाई, हळद फोडून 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 फोडून. माझाची काळूबाई नाली पाहुणी वाहून ग जाईबाई, आणि पाहुणी वाहून वाहून गईन वाहून.
तुझी हिडीओ काढायची ती काढली आहे का नाही? झाली तुझी हिडीओ काढून.
माझ्या महिन्याच्या हळदीला न्यावा रुक्मिणी लवकरी ग जाईबाई, आणि रुक्मिणी लवकरी लवकरी गयरी लवकरी. लग्नाची तुळजापुराच्या लाडीला ग जाईबाई, आणि जग लाडीला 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 लाडीला. महिनाच्या माझ्या वाघ झुपला गाडीला ग जाईबाई, झुपला गाडीला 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 गाडीला. लग्नाची विठ्ठलाला सुपारी ग जाईबाई, लग सुपारी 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 सुपारी. माझ्या महिन्याच्या हळदीला न्यावा रुक्मिणी लवकरी ग जाईबाई, रुक्मिणी लवकरी बाय करी ग करी बाय करी. लग्नाची हळदी गावाला ग जाईबाई, आणि हळदी गावाला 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 गावाला. ज्ञानी देवाला न तुकाबाईच्या भावाला ग जाईबाई, आणि जग भावाला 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 भावाला. लग्नाची विठ्ठलाला सुपारी ग जाईबाई, याला ग सुपारी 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 सुपारी. माझ्या महिन्याच्या हळदीला न्यावा रुक्मिणी लवकरी ग जाईबाई, रुक्मिणी लवकरी वाय करी ग करी वाय करी. अगं माझ्या कार्याला गणपती तुम्ही यावा ग जाईबाई, गणपती तुम्ही यावा यावा ग यावा यावा.
गणपती तुम्ही यावा संग सारदाला घ्यावा ग जईबाई. सारगदाला घ्यावा वा घ्यावा ग घ्यावा वा घ्यावा. माझ्या कारव्याला विठ्ठलाव तुम्ही यावा ग जईबाई. आणि विठ्ठला तुम्ही यावा वा यावा ग यावा वा यावा. आणि विठ्ठला तुम्ही यावा संग रुक्मिणीला घ्यावा ग जईबाई. आणि रुक्मिणीला घ्यावा वा घ्यावा ग घ्यावा वा घ्यावा. माझ्या कारव्याला नाम द्यावा तुम्ही यावा ग जईबाई. आणि देवा का तुम्ही यावा वा यावा ग यावा वा यावा. नाम द्यावा तुम्ही यावा संग जनाईला घ्यावा ग जईबाई. आणि जना गाईला घ्यावा वा घ्यावा ग घ्यावा वा घ्यावा. माझ्या कारव्याला खंडराया तुम्ही यावा ग जईबाई. रायावा तुम्ही यावा वा यावा ग यावा वा यावा. खंडराया तुम्ही यावा संग माळसाला घ्यावा ग जईबाई. आणि माळवचाला घ्यावा वा घ्यावा ग घ्यावा वा घ्यावा. आणि नवर देव झाला न पुराण्या मामाच्या माळ्यात ग जईबाई. आणि मामाच्या मळ्यात मळ्यात गयात मळ्यात. आणि नवरूरच्या पेटणी गेला दारू उडावीत ग जईबाई. दारू ग उडावीत वयात गयात वयात. आणि देव कानाला निघला देवाच्या जायला ग जईबाई. आणि देवाच्या जायाला जायाला गयाला जायाला. बाळाची माझ्या राणी बसली नायाला ग जईबाई. आणि बसली नायाला नायाला गयाला नायाला. त्याच्यात बस. देव कानाला निघला देवाच्या उन्हात ग जईबाई. देवाच्या उन्हात उन्हात गयात उन्हात.
अगं वाळायला माझ्या दगड मिळाना रानात ग सईबाई. अगं मिळाना रानात रानात गयात रानात. अगं देव कानाला गेला लागती कुराड ग सईबाई. अगं लागती कुराड कुराड गयाड कुराड. अगं वाळ्याचं माझ्या लांब जायचं वराड ग सईबाई. अगं जायचं वराड वराड गयाड वराड. अगं देव कानाया याला लागती झुपण्या ग सईबाई. अगं लागती झुपण्या झुपण्या गयान्या झुपण्या. अगं आता बाळ माझा माझा देवक्या देखण्या ग सईबाई. अगं देवक्या देखण्या देखण्या गयान्या देखण्या. देवा कानाला लाग नागिनीची पान ग सईबाई. नागिनीची पान बाय पान ग पान बाय पान. अगं वाळायला माझ्या देवक्याला वाळतान ग सईबाई. याला ग वाळतान बाय तान ग तान बाय तान. मांडवाच्या दारी कोण्या सांडील जोंधळ ग सईबाई. अगं सांडील जोंधळ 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 जोंधळ. अगं महिनाचा माझ्या हिचा घालावा गोंधळ ग सईबाई. अगं घालावा गोंधळ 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 गोंधळ. अगं महिनाला माग न ग वस्त्री भरून पडाई ग सईबाई. अगं भरून पडाई पडाई गयारी पडाई. अगं सोन्याच्या जरी झाली मामा खेळती लढाई ग सईबाई. खेळती लढाई लढाई ग लई लढाई. महिनाला माग नगन गावात आलं ती खंडाळ ग सईबाई. काल ती खंडाळ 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 खंडाळ. अगं महिनाचा माझ्या हिचा घालावा गोंधळ ग सईबाई. अन घालावा गोंधळ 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 गोंधळ.
महिनाला मागण दोनशे बघी आईचे टांगा ग जईबाई. बघी गांचे टांगा बाय टांगा ग टांगा बाय टांगा. अगं महिनाच्या माझ्या जाऊन तुला त्यांना सांगा ग सईबाई. अन तुला ग त्यांना सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा. अगं महिनाला मागण बघी आली तीनच साठ ग सईबाई. अन आली ग तीनशे साठ बाई साठ ग साठ बाई साठ. आता बाळा माझ्या लाहू पानईला पाट ग सईबाई. अन पान गईला पाट बाई पाट ग पाट बाई पाट. अन महिनाला माग न दोनशे बघी ऐंशी गाडी ग सईबाई. न बघी ग ऐंशी गाडी बाई गाडी ग गाडी बाई गाडी. अन आता बाळा माझ्या लावू वळाईला शिडी ग सईबाई. वळ गाईला शिडी बाई शिडी ग शिडी बाई शिडी. अन महिनाला माग न गाल पेरूच्या बागात ग सईबाई. अन पेरूच्या बागात बागात गयात बागात. अगं महिनाच माझ्या ग चुलत रागात ग सईबाई. अन चुलत रागात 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 रागात. अगं जावाई जावळ्यानं बसून ग चोरी केली ग सईबाई. अन बसून चोरी केली बाई केली ग केली बाई केली. आता बाय माझी ग पेटी दागिन्याची नेली ग सईबाई. अन दागिन्याची नेली बाई नेली ग नेली बाई नेली. नवर घेऊन झाला मांडव वाकून ग सईबाई. मांडव वाकुनी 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 वाकुनी. आता महिना माझी नगलेली मोहरा जाखुनी ग सईबाई. मोहरा जाकुनी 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 जाकुनी. मांडव वडाची वडा चढ ग सईबाई. आणि वडा चढ बाई चढ ग चढ बाई चढ. बंधूच्या पाताळाची जाऊ माल नगडी मोड ग सईबाई. माल नगडी मोड बाई मोड ग मोड बाई मोड. मांडवाच्या दारी जावा जावा करू सावा ग सईबाई. यांचा घरू जावा रुसावा रुसावा रुसावा. बंधूच पाताळ्यान जाऊ बाईला न्यासावा ग सईबाई. बाईला न्यासावा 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 न्यासावा. मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानाची ग सईबाई. रुसली मानाची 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 मानाची. बाय माझे बागीत उचल पितळी पानाची ग सईबाई. अगं पितळी पानाची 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 पानाची. मांडवाच्या दारी जाऊ रुसली धाकली ग सईबाई. रुसली धाकली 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 धाकली. आता बाळा माझ्या राणी समजावा तू पली ग सईबाई. समजावा तू पली तू पली तू पली तू पली. मांडवाच्या दारी रुजला दाखला ग सईबाई. रुजला दाखला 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 दाखला. आणि बोलावा तुझी राणी मान देते मी मपला ग सईबाई. देते मी मपला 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 मपला. मांडवाच्या दारून उठून राहिली कवाची ग सईबाई. राहिली कवाची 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 कवाची. आल्यात भाऊ जया वाट बघती बाबाची ग सईबाई. बघती बाबाची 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 बाबाची. मांडवाच्या दारी वरमाई चुकली ग सईबाई. वरमाई चुकली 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 चुकली. अगं हिच्या मांडवाची गाडी वाराची उकली ग सईबाई.
कुठं जायचं?
वाराची उकली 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 उकली. रुजली वर माई जाऊन बसली शेतात ग सईबाई.
बसली शेतात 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 शेतात. अगं चितांग जारणीच्या बंधूच्या हातात ग सईबाई. बंधूच्या हातात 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 हातात. इकडं मान लई पडाचा इकडे. अगं बसली वर माई जाऊन बसली उसात ग सईबाई. बसली उसात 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 उसात. चितांगा जारणीच्या पुतळ्याची माळणीच्या बंधूच्या खिशात ग सईबाई. बंधूच्या खिशात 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 खिशात. रुजली वर माय जाऊन बसली रानात ग सईबाई. बसली रानात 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 रानात. पल्या बंधवाला दुबा मागती कानात ग सईबाई. मागती कानात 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 कानात. अगं बाप बोल एक लेकी तुला देऊनी तुला आलो ग सईबाई. अगं देऊनी तुला आलो बाय आलो ग आलो तुला आलो. अगं तुझ्या जातूत नशिबाला जामीन ग नाही झालो ग सईबाई. जामीन नाही झालं बाय झालं ग झालं बाय झालं. अगं बाप बोल एक लेकी नांदून कर नाव ग सईबाई. नांदून कर नाऊ बाय नाऊ ग नाऊ बाय नाऊ. बरल्या जब मधीन काली बघाया नको लावू ग सईबाई. बघाया नको लावू बाय लावू ग लावू बाय लावू. अगं बापू बोल एक लेकी काळजाचा गड ग सईबाई. काळ गजाचा गड वाय गड ग गड वाय गड. अगं आता मैना माझी झाली डोंगराच्या आड ग सईबाई. डोंगराच्या आड वाय आड ग आड वाय आड.
अगं मांडव शेजारी कोण्या लावायला चापा ग सईबाई. अगं लाव गयाला चापा बाय चापा ग चापा बाय चापा. अगं बाळाला माझ्या ऊन लाग वर बापा ग सईबाई. ऊन लागत वर बापा बाय बापा ग बापा बाय बापा. अगं मांडव शेजारी कोण्या लावायली जाई ग सईबाई. लाव गयली जाई बाय जाई ग जाई बाय जाई. अगं महिनाला माझ्या ऊन लाग वर माई ग सईबाई. ऊन लागत वर माई बाय माई ग माई बाय माई. अगं वरुडच्या येरजीला ग कोण्या लावली हवई ग सईबाई. अगं लावली हवई हवई ग आई हवई. अगं वाजत गाजत वाघुल्यांचा आला जावाई ग सईबाई. यांचा ग जावाई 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 जावाई. अगं लाड एकी लेक तुला त्याचा लई लळा ग सईबाई. यांचा ग लई लळा वाय लळा ग लळा वाय लळा. अगं प्रतीच्या बाई माझी गादन माग पान मळा ग सईबाई. अगं माग ती पान मळा बाय मळा ग मळा बाय मळा. अगं मांडवाला मेडी नका लावूच वडाच्या ग सईबाई. अगं लावूच वडाच्या वडाच्या गयाच्या वडाच्या. आणि सांगते वाळा तुला केळी आणावा गडाच्या ग सईबाई. आणि आणावा गडाच्या गडाच्या गयाच्या गडाच्या. अगं मांडवाला मेडी नका लावू बाबा बाई ग सईबाई. अगं लावू ग बाबा बाई बाय बाई ग बाई बाय बाई. अगं बाळा यांच्या माझ्या मळ्यात ग जाई जुई ग सईबाई. अगं मळ्यात जाई जुई जाई जुई ग जुई जाई जुई. अगं मांडवाला मेडी नका लावूच लिंबाऱ्याच्या. अगं मांडवाला मेडी नका लावूच धिनार ग सईबाई. अगं लावूच धिनार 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 धिनार. अगं महिनाचा माझ्या मामा गाड्याला परड लेकीसाठी ग सईबाई. रडच लेकीसाठी बाई साठी ग साठी बाई साठी. अगं लगीन करायला पाठाळाला मोला आलं ग जईबाई. आणि ग मोला आलं वयाला ग आलं मोला आलं. बहीण वर माई बंधू तुला घेणं आलं ग जईबाई. तुम्हाला घेणं आलं वयाला ग आलं वयालं. अगं लग्नाची तिथी गेली 40 गावाला ग जईबाई. 40 गावाला गावाला गयाला गावाला. ज्ञानेश्वर देवाला न मुक्ताबाईच्या भावाला ग जईबाई. बाईच्या भावाला भावाला गयाला भावाला. लग्नाची तिथी गेली 40 गावाला ग जईबाई. 40 गावाला गावाला गयाला गावाला. ज्ञानेश्वर देवाला न मुक्ताबाईच्या भावाला ग जईबाई. आईच्या भावाला भावाला गयाला भावाला. चालली नांदायला मैत्रिणी ग यशी पशी ग जईबाई. मैत्रिणी यशी पशी बाय पशी ग पशी बाय पशी. आता बाय माझी पदरानं डोळा पुशी ग जईबाई. ध्यान ग डोळा पुशी बाय पुशी ग पुशी बाय पुशी. मन चालली नांदायला मैत्रिणी ग झाल्या गोळा ग जईबाई. मैत्रिणी झाल्या गोळा बाय गोळा ग गोळा बाय गोळा. आता बाय माझी ग जाते म्हणून पडा गळा ग जईबाई. म्हणून पड गळा बाय गळा ग गळा बाय गळा. चालली नांदायला माग कशाला बघती ग जईबाई. कशाला बघती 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 बघती. आता बाय माझी ग मामा मुराळी मागती ग जईबाई. आणि मुराळी मागती मागती गयती मागती.
मन चालली नांदायला तुझी मन जाग बाया ग बाई. मन ती जाग बया जाग बया ग बया जाग बया. गाईची येडी माया लांब येती गाल वया ग सई बाई. येती ग गाल वया बाय वया ग वया गाल वया. मैना चालली नांदायला तुझी मन जाग बाई ग सई बाई. मन ती जाग बाई बाई जाग ग बाई जाग बाई. गाईची येडी माया जशी हुंबरती गाई ग सई बाई. हुंबरती गाई बाई गाई ग गाई बाई गाई. तुला बापाने दिली लेक नाही पाहिलं वतन ग सई बाई. पाहिलं वतान वतान गयान वतान. अगं महिनाचा माझ्या जोडा पाहिलं रतन ग सई बाई. अगं पाहिलं रतन रतन गयान रतन. अगं शिब्याच्या दुकानी बंधू बसल दोघ तिघ ग सई बाई. बसल दोघ तिघ बाई तिघ ग तिघ बाई तिघ. बंधून बंधू बोलव्यावा पाताळ बाई स्वाग ग सई बाई. पाताळ बाई स्वाग बाई स्वाग ग स्वाग बाई स्वाग. अगं करील दायान सरती वैला चिरवाळा लाग सई बाई. वैल चिरवाळाला वायाला गयाला वायाला.
थांबलं.
अगं माग त्या उक ग गाडी बैल मुराळ्याला ग सई बाई. बैल मुराळ्याला मुराळ्याला गयाला मुराळ्याला. अगं मांडवाच्या दारी नाही भरा ग वर नत ग सई बाई. अनाय वरावरी नत वाय नत ग नत वाय नत. अनाय वरावरी नतन बघा सोहऱ्याची रीत ग सई बाई. सोयऱ्याची रीत बाई रीत ग रीत याची रीत. मांडवाच्या दारी नाही भरा ग वर मनी ग सई बाई. नाही वर वर मनी बाय मनी ग मनी बाय मनी. अगं आता बंधू माझा बुडक्या वराचा धनी ग सई बाई. नाही वगराचा धनी बाय धनी ग धनी बाय धनी.
माधव मुलगा हे ग कुणाचा ग सईबाई.
वास नाही.
दिवाळीच्या दिवशी टाळा माझा जड जड अन जड जड टाळा माझा जड जड. तवा वळील बंधू माझं शाही गड अन शाही गड बंधू माझं शाही गड. म्हणून म्हणून पाहुण्याला डाळ कांदा अन डाळ कांदा पाहुण्याला डाळ कांदा. बोलवला माझ्या कळी पाडून येव लाडू भांडा अन लाडू भांडा पाडून लाडू भांडा. कवळा म्हणू मावलीला येडी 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 मावलीला येडी येडी. तुम्हाला जन्म देता तुटली र नऊ नाडी अन नऊ नाडी तुटली र नऊ नाडी. बावलाला मला बज म्हणाया चुकले अन चुकले र बज म्हणाया चुकले. आता एवढं बस. आता दुसरं याने चांगलं ती एक. आता हे का नाही साळायचं आणि वाळलं की सगळं हरभर पुढं येते.
हम्म. हा ना.
हा ना, तूर आहे ना अजून.
हम्म.
आणि ह्याला ना आता चांगलं पाकळायचं, त्याला काय करायचं? पण काय नाही, ते नाही कामाला येतं. उलटी डाळ टाकायची आणि दळायचं, त्याला नाही काय. मी जात धुवून काढायचं सकाळी.